जिल्हा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. आपण आता केज तालुक्यातील वरपगाव या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया शांततेत सुरू आहे. या ठिकाणची मतदानाची प्रक्रिया शांततेत सुरू आहे. अगदी अ, प्रशासनाने योग्य बंदोबस्ती आपल्याला या ठिकाणी केलेला दिसतो. आपण पाहू शकताय मतदानासाठी लोकांची मोठी गर्दी या ठिकाणी आहे. अ, या ठिकाणी बूथ क्रमांक तीनशे बेचाळीस आणि त्रेचाळीस अशा दोन बूथानुसार मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघू शकतोय लोकांसाठी योग्य बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या रांगा आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात मतदानासाठी अ, या ठिकाणी आहेत. अ, पोलीस प्रशासनानेही अ, आपला योग्य बंदोबस्त या ठिकाणी आहे. एकूणच दोन्ही बूथवर या ठिकाणी शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बूथ क्रमांक तीनशे त्रेचाळीस आणि तीनशे बेचाळीस अशा दोन बूथवर या ठिकाणी ही निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. अ, मोठ्या प्रमाणात विशेष म्हणजे प्रशासनाच्या वतीनं आपण बघू शकतोय अ, आरोग्य विभागसुद्धा या ठिकाणी सतर्क करण्यात आलेला आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं या ठिकाणी आपण बघू शकतोय अ, आशा वर्करच्या माध्यमातून या ठिकाणी मतदारांसाठी आरोग्य सुविधाही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकूणच अ, वरपगाव या गावामध्ये ही मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघू शकतोय विशेषतः महिलांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला दिसतो. या मतदान प्रक्रियेमध्ये रांगा आहेत महिलांच्या. एकूणच लोकसभेला लोकांचा हा उत्साह निश्चित या मतदारसंघावर दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात लोक सकाळच्या सत्रामध्ये, विशेषतः उन्हाचं प्रमाण आज कमी दिसतंय, त्यामुळं सकाळपासूनच सातपासून या ठिकाणी मतदान केंद्रावर मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. अ, प्रशासनाच्या वतीनं एकूण बंदोबस्त या ठिकाणी योग्य प्रमाणात करण्यात आलेला आहे. मतदारांच्या सुविधेसाठी ज्या आवश्यक सूचना आहेत त्या या फलकावर लावण्यात आलेल्या आहेत. सकाळी सातपासून मतदानाला सुरुवात झाल्यानंतर या दोन्ही बूथवर मतदान वेगानं होत असल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. लोकांचा प्रतिसाद, मतदान करण्यासाठी लोक मोठ्या संख्येनं बाहेर पडत आहेत.
आपण पाहू शकतो या बूथवर, हे आहे वरपगाव येथील तीनशे बेचाळीस क्रमांकाचं बूथ आहे. या ठिकाणी महिलांचा प्रतिसाद आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात आहे. पुरुषाबरोबरच महिलाही मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी आपल्या घराबाहेर पडलेल्या आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहेत. अ, खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचं टक्केवारी खूप कमी असते असं म्हटलं जातं, परंतु यावेळी आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा घराबाहेर पडलेले असल्यामुळं अ, मतदानाची टक्केवारी या नि- या ठिकाणी वाढण्याची शक्यता आज आपल्याला नक्की अ, अनुमान लावता येतं आहे. एकूणच शांततेत मतदान प्रक्रिया पूर्ण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या गावी या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं आहे. प्रशासनाने आवश्यक ते बंदोबस्त या ठिकाणी केलेले आहेत. अ, आरोग्य क्षेत्रात आरोग्याच्या सा- सुविधासुद्धा प्रत्येक बूथवर या ठिकाणी दिल्याचे आपल्याला लक्षात येत आहे. एकूणच अ, प्रशासकीय पोलीस बंदोबस्त ज्या ठिकाणी आवश्यक आहे तोही या ठिकाणी आपल्याला पूर्ण असल्याचं दिसतंय. अ, एकूणच तालुक्यामधल्या वेगवेगळ्या गावामध्ये शांततेत मतदान प्रक्रिया सुरू असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आपण पाहू शकताय पोलीस प्रशासनाच्या वेगवेगळ्या राऊंड्स या ठिकाणी चालू आहेत. शांततेत मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी अ, प्रत्येक स्तरावरचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी आढळून येतोय. माझं गाव वरपगाव या ठिकाणी मीही माझा मतदानाचा हक्क आज बजावलेला आहे. मी आमच्या सर्व मतदारांना, अ, बीड जिल्हा लोकसभेतील सर्व मतदारांनाही या ठिकाणी आवाहन करतो की नक्कीच आज आपलं मतदान आपण अवश्य करावं. आपल्याला ज्या विचाराचा उमेदवार, जो विचाराचा पक्ष असेल त्याला करा, परंतु आपलं मतदान नक्की करा. मीही माझ्या अगदी जन्मगावी येऊन वरपगाव, केज तालुक्यातील वरपगाव या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क मी बजावलेला आहे. आपल्यालाही मी आवाहन करतो की नक्की आपणही आपला मतदानाचा हक्क नक्की बजवा.